नमस्कार शेतकरी मित्रांनो, Sadhan Shetkari YouTube चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, आज दिनांक 22 फेब्रुवारी आणि आजच्या व्हिडिओमध्ये आज दिवसभरात त्याचबरोबर काल उशिरापर्यंत अपडेट झालेले राज्यातील तूर बाजारभाव कसे राहिले, कुठल्या बाजार समितीमध्ये तुरीला काय बाजारभाव मिळत आहे, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. झालेला तूर बाजारभाव. पहिली बाजार समिती आहे लासलगाव निफाड. आवक 1 क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त दर 9000 रुपये प्रति क्विंटलपर्यंत निघालेला आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती दोंडाईचा, आवक 144 क्विंटलची, कमीत कमी दर 6000 रुपये, जास्तीत जास्त दर 9400 रुपये आणि सर्वसाधारण दर 9200 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती बार्शी, आवक 2 क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त दर 9300 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बार्शी वैराग, आवक 1 क्विंटलची, कमीत कमी दर 9700 रुपये, सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त दर 9700 रुपये. त्यानंतर राहुरी वांबोरी, आवक 1 क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त दर 8000 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पैठण, जिल्हा छत्रपती संभाजीनगर, आवक 15 क्विंटलची, कमीत कमी दर 8350 रुपये, जास्तीत जास्त दर 9500 रुपये आणि सर्वसाधारण दर 9161 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती उदगीर, आवक आहे 2100 क्विंटलची, कमीत कमी दर 10200 रुपये, जास्तीत जास्त दर 10600 रुपये आणि सर्वसाधारण दर 10400 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर भोकर, आवक 32 क्विंटलची, कमीत कमी दर 9200 रुपये, जास्तीत जास्त दर 9700 रुपये आणि सर्वसाधारण दर 9450 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर कारंजा, आवक 1800 क्विंटलची, कमीत कमी दर 8650 रुपये, जास्तीत जास्त दर 10425 रुपये आणि सर्वसाधारण दर 9700 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर परळी वैजनाथ, आवक 20 क्विंटलची, कमीत कमी दर 9200 रुपये, जास्तीत जास्त दर 9500 रुपये आणि सर्वसाधारण दर 9400 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती आहे रिसोड, आवक 1840 क्विंटलची, कमीत कमी दर 9260 रुपये, सर्वसाधारण दर 9800 रुपये आणि जास्तीत जास्त दर 10350 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती आहे मुरुम तूर गज्जर, आवक 332 क्विंटलची, कमीत कमी दर 10100 रुपये, सर्वसाधारण दर 10270 रुपये आणि जास्तीत जास्त दर 10441 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर साक्री धुळे जिल्हा, आवक 3 क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त दर आहे 8000 रुपये. त्यानंतर सोलापूर तूर लाल, आवक 9 क्विंटलची, कमीत कमी दर 9000 रुपये, जास्तीत जास्त आणि सर्वसाधारण दर 9400 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर लातूर तूर लाल, आवक 2063 क्विंटलची, कमीत कमी दर 9410 रुपये, जास्तीत जास्त दर 10477 रुपये आणि सर्वसाधारण दर 10200 रुपये. त्यानंतर जालना तूर लाल, आवक 56 क्विंटलची, कमीत कमी दर 8200 रुपये, जास्तीत जास्त दर 9450 रुपये आणि सर्वसाधारण दर 9000 रुपये. त्यानंतर अकोला तूर लाल आवक आहे 2811 क्विंटलची, कमीत कमी दर 8800 रुपये, जास्तीत जास्त दर 10500 रुपये आणि सर्वसाधारण दर 9850 रुपये. त्यानंतर अमरावती तूर लाल आवक 12181 क्विंटलची, कमीत कमी दर 9150 रुपये, जास्तीत जास्त दर 10250 आणि सर्वसाधारण दर 9700 रुपये. त्यानंतर यवतमाळ तूर लाल आवक 487 क्विंटलची, कमीत कमी दर 9200, सर्वसाधारण दर 9627 आणि जास्तीत जास्त दर 10055 रुपये. त्यानंतर मालेगाव तूर लाल आवक 52 क्विंटलची, कमीत कमी दर 8199 रुपये, जास्तीत जास्त दर 9399 आणि सर्वसाधारण दर 8801 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर आर्वी तूर लाल आवक 1030 क्विंटलची, कमीत कमी दर 8700 रुपये, सर्वसाधारण दर 9650 रुपये आणि जास्तीत जास्त दर 9900 रुपये. त्यानंतर चिखली तूर लाल आवक 625 क्विंटलची, या ठिकाणी कमीत कमी दर 8501 रुपये, जास्तीत जास्त दर 10225 रुपये आणि सर्वसाधारण दर 9300 रुपये. त्यानंतर नागपूर तूर लाल आवक जवळपास 4000 क्विंटलपर्यंत, कमीत कमी दर 9000 रुपये, जास्तीत जास्त दर 10451 रुपये आणि सर्वसाधारण दर 10088 रुपये. त्यानंतर हिंगणघाट वर्धा जिल्हा आवक आहे 7687 क्विंटलची, कमीत कमी दर 8000 रुपये, जास्तीत जास्त दर 11011 रुपये आणि सर्वसाधारण दर 9000 रुपये. त्यानंतर अक्कलकोट तूर लाल आवक 320 क्विंटलची, कमीत कमी दर 9500 रुपये, सर्वसाधारण दर 10540 रुपये. त्यानंतर बाजार समिती वाशिम आवक 3000 क्विंटलची, कमीत कमी दर 9250, सर्वसाधारण दर 9500 रुपये आणि जास्तीत जास्त दर 10050 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर वाशिम अनसिंग तूर लाल आवक आहे 60 क्विंटलची, कमीत कमी दर 9400 रुपये, जास्तीत जास्त दर 9700 रुपये आणि सर्वसाधारण दर 9550 रुपये. त्यानंतर चाळीसगाव तूर लाल आवक 130 क्विंटलची, कमीत कमी दर 7141 रुपये, सर्वसाधारण दर 9000 रुपये आणि जास्तीत जास्त दर 9352 रुपये. तर हे होते मित्रांनो आज दिवसभरात त्याचबरोबर काल उशिरापर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यातील तुरीचे बाजारभाव. बऱ्याचशा बाजार समित्यांमध्ये तुरीच्या बाजारभावात जबरदस्त उसळी बघायला मिळालेली आहे. आपल्या तालुक्यात, आपल्या जिल्ह्यात तुरीला सध्या काय बाजारभाव मिळत आहे कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.